महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये मान्सूनच्या पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. खास करून परभणी असेल, अकोला असेल, बुलढाणा, वाशिम या पट्ट्यामध्ये काही गावांमध्ये अक्षरशः पावसाचं पाऊस शिरलेला आहे. अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळे महिलांना मोटर लावून घरातून पाणी काढण्याची वेळ आलेली आहे. तर स्वतःचा जीव वाचवण्यासाठी अनेक ठिकाणी नागरिक झाडांवर सुद्धा चढलेली पाहायला मिळाली. या पावसाच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, याचबरोबर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी सुद्धा होतीये. अनेक ठिकाणी रस्ते सुद्धा पावसाच्या पाण्याने बुडालेली आहेत, त्यामुळे संपर्क तुट सुद्धा तुटलेला काही ठिकाणी पाहायला मिळतोय आणि हा धोका इथून पुढे पाच दिवस असणार आहे. अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. अनेक जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. त्यामुळे कोणत्या जिल्ह्यात काय स्थिती असणार आहे, कोणता अलर्ट कोणत्या ठिकाणी देण्यात आलेला आहे, सर्वात जास्त धोका कोणत्या जिल्ह्यात असणार आहे, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर सर्वात आधी हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी ट्विट करत काय म्हटलेलं आहे ते आपण या त्यांच्या ट्विटच्या माध्यमातून बघणार आहोत. आजची त्यांनी सॅटेलाइट इमेज जारी केलेली आहे, पोस्ट केलेली आहे आणि त्यांनी त्या संदर्भात कॅप्शन देत म्हटलेलं आहे की satellite observe indicate possibility of moderate to heavy rains over parts of Madhya Maharashtra, Ghat areas, part of North Maharashtra, East Vidarbha during next three to four hours असं त्यांनी म्हटलेलं आहे. याचा अर्थ असा की पुढच्या तीन ते चार तासांमध्ये मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे, घाटाचा जो पट्टा आहे, म्हणजेच महाराष्ट्राचा पण पश्चिम किनारपट्टीचा जो भाग आहे, याचबरोबर उत्तर महाराष्ट्र असेल आणि पूर्वेचा जो महाराष्ट्रातला भाग आहे ज्यामध्ये विदर्भातल्या काही जिल्ह्यांचा चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया यांचा समावेश होतो, अशा या संपूर्ण पट्ट्यामध्ये पुढचे तीन ते चार तास हेवी रेन्स म्हणजे म्हणजे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे असं त्यांनी ही सॅटेलाइट इमेज पोस्ट करत म्हटलेलं आहे. आता पुढच्या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आपण आणखी स्पष्टपणे वातावरणाची, सागरी किनाऱ्यांची काय स्थिती आहे ते आपण समजून घेऊ शकतो. तर ही सॅटेलाइट इमेज आहे आजची आणि यामध्ये आपण बघू शकतो की इकडे अरबी समुद्रामध्ये काही प्रमाणात ढग दाटलेले आहेत आणि इकडे बे ऑफ बंगाल, बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत आणि हे पुढे पश्चिम दिशेला वाहताना दिसून येत आहेत आणि यांचा परिणाम महाराष्ट्रातला जो विदर्भाचा भाग आहे इथे दिसून येतोय, कोकण किनारपट्टीचा जो भाग आहे इथे दिसून येतोय आणि उत्तर महाराष्ट्र आणि इथे मध्य महाराष्ट्रात सुद्धा याचा परिणाम दिसून येतोय. आता मी ज्या ज्या भागांचा उल्लेख केला या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले पाहायला मिळत आहेत. जर ही इमेज आपण झूम आउट करून बघितली तर महाराष्ट्राच्या वरचे जे राज्य आहेत यांच्यावर सुद्धा या ढगाळी वातावरणाचा, सागरी किनाऱ्यांवर तयार होत असलेल्या ढगांचा मोठ्या प्रमाणात परिणाम होताना दिसून येतोय. गुजरात असेल, राजस्थान असेल, इथे हे वारे पुढे वाहताना दिसून येत आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेत कोणत्या जिल्ह्याला कोणता इशारा दिलेला आहे ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत पुढच्या या मॅपच्या माध्यमातून. तर आजच्या तारखेचा सत्तावीस तारखेचा हा मॅप आहे. आज अनेक जिल्ह्यांमध्ये Orange Alert जारी करण्यात आलेला आहे. तर इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती ह्या पट्ट्यात सुद्धा Orange Alert जारी केलेला आहे. ते रायगड असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याचबरोबर पुणे, सातारा आणि कोल्हापुराचा जो घाटाचा परिसर आहे इथे सुद्धा आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा की ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेल्या या संपूर्ण पट्ट्यामध्ये मुसळधार विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर इकडे पालघर, ठाणे असेल, मुंबई, नाशिकचा घाटाचा परिसर, उत्तर महाराष्ट्राचा जो पूर्ण पट्टा आहे ज्यामध्ये नंदुरबार, जळगाव, धुळे या जिल्ह्यांचा समावेश होतो. याचबरोबर संभाजीनगर, जालना, वाशिम आणि इकडे नागपूर, चंद्रपूर, भंडारा या अशा संपूर्ण पट्ट्यामध्ये सुद्धा आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा की आता मी सांगितलेल्या या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेल्या ठिकाणी जास्त पाऊस पडेल, तर येलो अलर्ट जारी करण्यात आलेल्या जिल्ह्यांमध्ये कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतो. तर ही आजची इमेज होती आणि यानुसार तुमच्या इथे पाऊस पडतोय का, तुमच्या जिल्ह्यात काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्याची नेमकी काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण या पुढच्या इमेजेसमधून समजून घेऊ शकतो. उद्या म्हणजे अठ्ठावीस तारखेला विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम अशा या संपूर्ण पट्ट्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापुराचा घाटाचा परिसर इथे सुद्धा येलो अलर्ट उद्या जारी करण्यात आलेला आहे. तर पुण्याचा घाटाचा परिसर आणि साताऱ्याचा घाटपट्टा इथे मात्र मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. ऑरेंज अलर्ट या घाटपट्ट्यात देण्यात आलेला आहे. त्यामुळे गरज असेल तरच या घाटाच्या परिसरातून प्रवास करा, कारण इथून पुढे सलग पाच दिवस घाटाच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. आज आणि उद्या ऑरेंज अलर्ट या पट्ट्यात दिलेला आहे. तर इथून पुढे सुद्धा त्यानंतरच्या तीन दिवसांमध्ये सुद्धा येलो अलर्ट या भागाला असणार आहे. तर एकोणतीस तारखेची सुद्धा स्थिती आपण या मॅपच्या माध्यमातून बघू शकतो. आता मगाशीच मी उल्लेख केल्याप्रमाणे की घाटाच्या परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे, मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्याप्रमाणे एकोणतीस तारखेला सुद्धा रायगड, रत्नागिरी आणि घाटाचा जो संपूर्ण पट्टा आहे सातारा, पुणे आणि कोल्हापूर इथे ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. तर इकडे त्याच्यावरचे जे जिल्हे आहेत पालघर असेल, ठाणे, मुंबई, नाशिकचा घाटाचा परिसर, याचबरोबर विदर्भातला जो संपूर्ण पट्टा आहे गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा इथे सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर तीस आणि एक तारखेला सुद्धा काय स्थिती असणार आहे ते सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर तीस तारखेला सुद्धा विदर्भातल्या या संपूर्ण पट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. येलो झोनमध्ये विदर्भातले हे सगळे जिल्हे आहेत. तर इकडे नाशिकचा घाट परिसर, मुंबई आणि ठाणे, याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा इथे सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मात्र रायगड असेल, रत्नागिरी असेल, पुण्याचा घाटपट्टा आणि साताऱ्याचा घाट परिसर इथे मात्र त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे तीस तारखेला या जिल्ह्यांमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर एक तारखेला सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस असणार आहे. विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये एक तारखेलाही येलो अलर्ट जारी केलेला आहे. तर रायगड, पुण्याचा घाट परिसर, याचबरोबर कोल्हापुराचा घाटाचा पट्टा इथे एक तारखेला सुद्धा येलो अलर्ट जारी केलेला आहे. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पट्ट्यात एक तारखेला सुद्धा Orange Alert जारी करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढे पाच दिवस कसे असणार आहे, वातावरणाची नेमकी काय स्थिती असणार आहे, कोणता अलर्ट कोणत्या जिल्ह्याला देण्यात आलेला आहे हे आपण सविस्तर समजून घेतलेलं आहे. तुम्हाला वेदर रिपोर्ट संदर्भात किंवा मान्सून संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.